नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने डोसा. तुम्ही इथे पाहू शकता डोशाला अगदी सुरेख अशी जाळी पडलेली आहे. तितकाच हा डोसा अगदी सॉफ्ट स्पॉन्जी असा बनला गेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, एकदम मऊसूत असा हा डोसा इथे बनला गेला आहे. रेसिपी मी संपूर्ण टिप्ससह तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर व्हिडिओज कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेत, ते स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर मी हे तांदूळ 5 तासासाठी असेच पाण्यामध्ये भिजायसाठी ठेवले होते. आता याच्यातील पाणी गाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे, त्याचबरोबर 1 वाटी पोहे घेतले आहेत. पोहे हे आपल्याला जेव्हा आपण पीठ बनवायला घेणार तेव्हाच धुवून भिजवून घ्यायचे आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता तांदूळ काढून घेऊया आणि ते छान असे मिक्सरला वाटून घेऊया. तांदूळ वाटताना याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून घेऊया. कोमट पाणी घातल्यामुळे काय होतं, थंडीच्या दिवसामध्ये पीठ येण्यासाठी त्याची मदत होते. तर तुम्ही इथे पहा, या पद्धतीने सर्व तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. अगदीच हे पातळ वाटायचं नाही आहे, या पद्धतीने आपल्याला वाटायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ घालून तीही व्यवस्थित बारीक अशी वाटून घ्यायची आहे. इथे मी डाळ पण व्यवस्थित अशी वाटून घेतली आहे, तीही त्या पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला पोहेही एकदम बारीक असे एकदम मऊसूत असं हे सर्व मिश्रण वाटून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकत्र करून पळीच्या साहाय्याने ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी इथे 1 चमचाभर मेथीदाणे भिजवून घेतले होते, पण व्हिडिओमध्ये सांगायला विसरले. तर मी इथे त्या मेथीदाण्याची व्यवस्थित बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे, ती पण या पिठामध्ये घालून पुन्हा हे पीठ थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक अर्धा चमचा साखर. साखरेमुळे आपल्या डोशाला सुरेख असा रंग येतो. साखर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालून त्याच्यावरती थोडंसं पाणी घालून पुन्हा हे सर्व मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे.
इथे मी सर्व मिश्रण व्यवस्थित असं हे पीठ फेटून घेतलं आहे. आता त्याच्यातील चमचा बाजूला काढून पातेल्यावरती झाकण ठेवायचे आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत. थंडीच्या दिवसामध्ये पीठ लवकर येण्यासाठी इथे मी एक कॉटनची ओढणी घेतली आहे. त्याच्यामध्ये पातेलं ठेवून ते पातेलं चारी बाजूने व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एक 6 तासानंतर आपलं पीठ एकदम पातेल्यातून बाहेर आलं. इतकं हे पीठ व्यवस्थित आणि एकदम परफेक्ट असं बनलं गेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, एकदम पातेलं पूर्ण भरलेलं आहे. इथपर्यंत आपलं हे पीठ आलेलं आहे. आता एका पळीच्या साहाय्याने पुन्हा हे पीठ थोडंसं मिक्स करून म्हणजे फेटून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर तुम्ही इथे पाहू शकता मी सर्व पीठ व्यवस्थित करून पातेल्याचा ज्या कडेनं पीठ आलं होतं ते बाजूला करून व्यवस्थित असं इथे पीठ बनवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये एक अर्धी वाटी कोमट पाणी घालून घेऊया. कोमट पाणी घालून झाल्यानंतर पुन्हा हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल या पद्धतीने आपलं पीठ बनलं गेलं पाहिजे. आता आपण डोसे बनवायला घेऊया. गॅसवर पॅन गरम करून घ्यायचं आहे. पॅन गरम झालं की ब्रशच्या सहाय्याने पॅनला तेल लावून घ्यायचं आहे व आपल्याला जेवढा डोसा बनवायचा आहे तेवढं पीठ याच्यामध्ये घालून व्यवस्थित असा हा डोसा पसरून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता हलकेसे याला बबल आलेले आहेत आणि आपला डोसा इथं परफेक्ट असा बनला गेला आहे. आता आपण याला पलटून घेऊया. परतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी सुरेख असा ह्या डोशाला रंग आलेला आहे आणि अगदी जाळीदार आणि मऊसूत असा हा डोसा बनला गेला आहे. आता एका प्लेटमध्ये हा डोसा काढून घेऊया व पुन्हा सेम प्रोसेस करून अजून एक डोसा आपण इथे बनवायला घेऊया. पॅनला तेल लावून घेतलं आहे. आता याच्यावरती पीठ घालायचं आहे. पीठ घातल्यानंतर थोडंसं हे पळीच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता डोशाला छान असे बबल्स आलेले आहेत आणि छान अशी जाळी पण पडलेली आहे. आता आपण हा डोसा परतून घेऊया.
तर तुम्ही इथे पाहू शकता डोशाला अगदी व्यवस्थित असा हा रंग आलेला आहे आणि दोन्ही बाजूनं व्यवस्थित हा डोसा भाजला गेल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण सर्व डोसे बनवून घेऊया. आता आपण इथे एक चटणी बनवून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काप घेतलेत, 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेत, 1 इंच आल्याचा तुकडा कट करून घेतलाय, 1 हिरवी मिरची कट करून घेऊया. त्याचबरोबर कोथिंबीर घ्यायची आहे आणि मिक्सरलाही छान अशी बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित अशी ही चटणी बारीक अशी वाटून घेतली आहे व ती एका छोट्या कढईमध्ये मी काढून घेतली आहे. आता आपण त्याला तडका देण्यासाठी तडक्या पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी घालायची आहे. त्याचबरोबर चिमूटभर हिंग घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे व हे छान तडतडल्यानंतर आपल्याला हा तडका चटणीवरती घालून घ्यायचा आहे. चटणीवरती घातल्यानंतर व्यवस्थित असं हे चटणी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला चटणी जर पातळ हवी असेल तर तुम्ही इथे थोडंसं पाणी अजून वाढवू शकता. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा हे चटणी मिक्स करून घेऊया. आपली इथे परफेक्ट अशी चटणी बनली गेली आहे. ही चटणीची रेसिपीही तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे आपले मऊसूत असे डोसे संपूर्ण बनवून झालेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत असे हे डोसे बनले गेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ही रेसिपी एकदा तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.